सध्या बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातील जनतेचं मनोरंजन करणारा, आपल्या स्टाईलने अगदी लहानापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत लोकांच्या मनावर एक वेगळी छाप टाकणारा दुसरा तिसरा कोणी नसून सुप्रसिद्ध रील स्टार तसेच यूट्यूबर सूरज चव्हाण आहे. संघर्षाला सुद्धा लाजवेल असं कर्तृत्व करणारा सूरज चव्हाण बारामती तालुक्यातील मोरगाव शेजारील असणाऱ्या मोडवे गावचा रहिवासी. लहानपणीच आई वडिलांचं छत्र डोक्यावरून हरवलं, त्यामुळे संघर्ष हा पाठीशी कायमच होता. गुलिगत धोका असो किंवा बुक्कित तेंगुळ यांसारख्या डायलॉगमुळे व आपल्या बोलीभाषेच्या जोरावरती स्वतःची एक वेगळी छाप निर्माण करणारा सूरज चव्हाण हा आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मनोरंजनाचा भाग बनला आहे. कोणी कौतुक करतं तर कोणी टिंगल सुद्धा, पण सूरजचा आजपर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर असा राहिलेला आहे. अतिशय गरीब परिस्थितीवर मात करून सूरजने आज लाखो फॉलोअर्स त्याचे चाहते सबंध महाराष्ट्रभर जोडलेले आहेत. आई वडिलांच्या जाण्यानंतर सूरजच्या मोठ्या बहिणीने सूरजला सांभाळले. मोठी बहीण म्हणजे दुसरी आईच. लहानपणापासून घरामध्ये गरिबी पाहिलेल्या सूरजने त्याचे शालेय शिक्षण सुद्धा पूर्ण केले नाही. सूरजचं शिक्षण आठवीपर्यंतच झालेलं आहे. त्यानंतर सूरज पोटा पाण्यासाठी मोलमजुरी करू लागला. सूरजला सर्वात आधी प्रसिद्धी मिळाली ती टिकटॉकमुळे. मोलमजुरी करत असताना एके दिवशी सूरजच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितले. त्यानंतर सूरजने त्यावरती एक एक व्हिडिओ बनवला. तो प्रचंड व्हायरल व्हायला लागला. त्यानंतर तो टिकटॉकवर व्हिडिओ बनवू लागला, पण कालांतराने टिकटॉक बंद झाले. नंतर तो यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करू लागला. चांगले फॉलोअर जमवून आज बिग बॉसमध्ये एंट्री केली. अतिशय खडतर असा प्रवास करून सूरज बिग बॉसमध्ये सुद्धा चांगला खेळत आहे. सूरजनं महाराष्ट्राला काय शिकवलं तर संघर्षाला सुद्धा पायाशी आणून त्यावर कशी मात करावी हा मोठा संदेश सूरजनं महाराष्ट्राला दिला. सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी तर घेईलच, पण त्याआधी संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या मनात जी जागा केली आहे ना, यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.